आश्वासनही बावनकुळे यांनी दिलं. सिकलसेल तपासणी विशेष पंधरवडा मोहिमेअंतर्गत राज्यातील सिकलसेल आजाराचे प्रमाण अधिक असलेल्या एकवीस जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाची सिकलसेल तपासणी झाली पाहिजे. एकही नागरिक सिकलसेल तपासणीपासून वंचित राहू नये, याची काटेकोर दक्षता घेण्याच्या सूचना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं राज्यात अठरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सिकलसेल अभियानाची पूर्वतयारी करण्यात येईल. यानंतर पंधरा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सिकलसेल तपासणी विशेष पंधरवडा राबवण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्री आंबेडकर यांनी काल मुंबईत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विविध विषयांबाबत आढावा बैठक घेतली. सिकलसेल आजाराचं लवकर निदान, रुग्णांना योग योग्य उपचार आणि संदर्भ सेवा उपलब्ध करून देणं महत्त्वाचं असून राज्यात एकही सिकलसेल रुग्ण तपासणी वाचून वंचित राहू नये, असं आंबेडकर यांनी सांगितलं. पुणे पुस्तक महोत्सव.